नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी चटपटीत shevpuri kashi banvayachi ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. shevpuri करण्यासाठी आपण इथं रगडा करून घेणार आहोत. तर मी त्यासाठी इथं एक मोठा बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहेत मोठ्या मोठ्या फोडी करून, आणि अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. आता आपण हे कुकरमध्ये चांगलं शिजवून घेऊया. कुकरमध्ये आपण एक ग्लास पाणी ओतून घेणार आहोत. त्यामध्ये टाकूया बटाट्याच्या फोडी. हे अर्धी वाटी मटार टाकून घेऊया. बटाटा बुडेल इतपत पाणी ओतायचं आहे थोडंसं वर. आणि ह्याच्यामध्ये टाकून घेऊया थोडंसं मीठ, थोडीशी हळद. हे चांगलं एकदा मिक्स करून घेऊया आणि ह्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. रेडीमेड panipuriच्या पुऱ्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे panipuriच्या पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळताना आपला गॅस मध्यम तर बारीक पाहिजे, तेल चांगलं तापलेलं असलं तर, नाहीतर पुऱ्या पटकन लाल होतात बघा. तर आपण सर्व panipuriच्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत बघा. ती छान panipuriच्या बघा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या. 4 शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया, हवा सुद्धा गेलेली आहे. बटाटा आणि वाटाणा आपला छान मऊसूत शिजला आहे. आता आपण ह्याला चांगला मऊ करून घेऊया, मॅश करून घेऊया. बघा बटाटा मी असं रवीच्या सहाय्याने सगळा मऊ करून घेणार आहे. आता आपण एका वाटीमध्ये रगडा आपला काढून घेऊया. बघा आपला वाटाणा आणि बटाट्याचा रगडा छान तयार झाला आहे. बघा shevpuriसाठी लागणारं साहित्य मी इथं सर्व घेतलेलं आहे. shevpuriसाठी इथं रगडा तयार झाला आहे. शेव घेतलेला आहे एकदम बारीक, लाल तिखट घेतले थोडंसं, चाट मसाला, बारीक चिरलेला कांदा, त्याची पात, टोमॅटो चिरून घेतला एकदम बारीक, कोथिंबीर आणि इथं चिंच गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. आणि इथं हिरवी चटणी करून घेतली आहे बघा, थोडंसं आलं, कोथिंबीर, धन आणि पुदिना आणि 2 मिरची घालून आपण ह्याच्यामध्ये जिरं घालून ही चटणी करून घेतली आहे. अशी हिरवी चटणी म्हणायची ह्याला. आता आपण पुऱ्या असं फोडून shevpuri बनवून घेऊया. आपलं ताट तयार करून घेऊया shevpuriचं. अगोदर आपण सगळ्या पुऱ्यांमध्ये असा रगडा घालून घेऊया बघा, थोडा थोडा सर्व पुऱ्यामध्ये आपण रगडा घालून घेतला आहे. आता आपण घालून घेऊया कांदा. आता घालून घेऊया टोमॅटो. कांदा टोमॅटो पण आपला घालून झाला आहे. आता आपण ह्याच्यावर घालून घेऊया हिरवी चटणी बनवलेली आपण, थोडी थोडी हिरवी चटणी घालून घेऊया. चिंचेचं गोड पाणी घालून घेणार आहोत थोडंसं. आता आपण ह्याच्यावर थोडंसं टाकून घेऊया, थोडंसं चिमूट चिमूटभर लाल तिखट. याच्यावर घालून घेऊया कांद्याची पात. आता याच्यावर घालून घेऊया अशी भरपूर शेव. shevpuri आहे म्हटल्यानंतर शेव भरपूरच असते बघा.
याच्यावर टाकूया बारीक शेव. याच्यावर टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा, शेव आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण आणखी ह्याच्यावर थोडंसं गोड पाणी घालणार आहोत, थोडं थोडं. खूप छान लागतं असं. सर्व panipuriवर आपण अशी गोड पाणी घालून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.